नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अद्रक या प्लॉटवरती आलेलो आहे. म्हणजे नेमकीच लागवड झालेली आहे या प्लॉटची, 15 दिवस झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता जवळपास अद्रक लागवड झालेली आहे, कोणाची चालू आहे, कोणाची अद्रक सुद्धा उगून आलेली आहे. अद्रक प्लॉटवर येण्याचं एक मुख्य कारण म्हणजे शेतकरी बांधवांनो, एकदा अद्रक लागवड केल्यानंतर पाण्याचं योग्य नियोजन तुम्ही केलं पाहिजे. काय लोक शेतकरी पाणी चालूच ठेवत्या, पाणी चालू ठेवल्यामुळे जमिनीमध्ये हानिकारक बुरशी वाढते पाण्यामुळे. अद्रक लागवड झाल्यानंतर एकदा पाणी दिल्यावर तुम्ही 8 दिवस पाणी नका देऊ. जर तुमची जमीन भारी मध्यम स्वरूपातली जर जमीन असेल तर 8 दिवस पाणी द्यायची गरज नाही. जर जमीन जर हलकी असेल तर तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी पाणी देऊ शकता. पाण्यामुळे काय होतं, जमिनीमध्ये ना मातीमध्ये बुरशी तयार होती. ती बुरशी तयार झाली का ते आपल्याला सडमध्ये तिथं रूपांतर होतं. त्याच्यामुळे तुम्ही पाणी कमी द्या. मी शेतकऱ्याला वारंवार सांगतो की तुम्ही पाण्याचं योग्य नियोजन करा. पाणी कमी दिल्याने निमॅटोडचा सुद्धा प्रॉब्लेम कमी येतो व मुळ्याची झपाट्यानं वाढ होते. कारण ज्या मुळ्या आहे, पाणी कमी असल्यास पाण्याच्या शोधामध्ये वाढत जात्या, मुळ्याची ग्रोथ लवकर होते व स्टंप फुटवा तुमचा चांगला निघतो त्यामध्ये. हो, एक अद्रक लागवड झाल्या झाल्या तुम्हाला मी सांगतो, तुम्ही नेमकी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी डायरेक्ट ट्रायकोडर्मा व सोडोमोनाची ड्रिचिंग किंवा ठिबकद्वारे सोडून द्यावी. कारण शेतकरी लोक काय करतात की अद्रक उगल्यानंतर मग तिची ट्रीटमेंट चालू करतात व तोपर्यंत 20-21 दिवस अद्रक उगायला लागतात व तोपर्यंत टाईम खूप निघून जातो. त्यामध्ये टाईम निघल्यामुळे मग पुढं कंट्रोल नाही होत सर. त्याच्यामुळे तुम्ही अद्रक लागवड झाल्या झाल्या तिसऱ्या त्या चौथ्या दिवशी ट्रायकोडर्मा व सुडोमोनोची ड्रिचिंग करा. ट्रायकोडर्मा सुडोमोनो ज्याचा रेशो जर ज्या ट्रायकोडर्माचा रेशो जादा असेल तेच ट्रायकोडर्मा सुडोमोनो तुम्ही सोडा, चांगल्या कंपनीचं सोडा. जैविक पद्धतीने जेवढी अद्रक तुम्हाला करते तेवढी करा. कारण आपण जो बेणं जेव्हा खुडितो, जेव्हा लवितो, अशी हे पहा याला हानिकारक बुरशी तयार होऊन जाते मातीमध्ये. तुम्ही जेवढं जैविक करशाल तेवढं चांगलं आहे. जर जैविक नाही बी कंट्रोल नाही झालं तर तुम्ही आपलं PCT सोडू शकता. GSPचं PCT 410 येतं किंवा बेस्ट ॲग्रोचं वार्डन तुम्ही सोडू शकता किंवा आपलं सिजंटाचं रिडोमिल गोल्ड तुम्ही सोडू शकता, कारण त्याच्यामध्ये मेटॅलिक जे कमी प्रमाणात येतं ते सोडू शकता. कारण ही बुरशी नायनाट झाली पाहिजे. तिकडे काळा डाग पडतो नंतर किंवा खाडा डॅमेज होऊन जातो. त्याच्या आधी लगेच लागवड झाल्या झाल्या तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुमचं जैविक ट्रायकोडर्मा सोडोमोनो म्हणा किंवा केमिकलमध्ये तुम्ही सोडू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.